नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. वाल्मिक अण्णा माझं दैवत आणि सदैव अण्णासोबत असं रील व्हायरल करून चर्चेत आलेला Gotya Gitte हा दिवट्या फरार आरोपी याला एक खूप मोठा एका प्रकरणात दिलासा मिळाला. 18 ऑक्टोबर 2023 रोजी हा ज्या टोळीमध्ये कार्यरत होता त्या रघुनाथ फड टोळीनं सहदेव सातभाई या तडोली येथील एका शेतकऱ्याला परळी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात अक्षरशः मरस्तवर मारलं होतं, त्यांच्यावर खुनी हल्ला केला होता, लोखंडी रॉड आणि काठीनं मारलं होतं आणि त्यांच्याकडून 2,70,000 रुपये पळवून नेले होते. या प्रकरणाला आता एक नवं वळण मिळालं. या टोळीला जेव्हा पोलिसांनी कोणत्याही परिस्थितीत अटक करायची म्हणून MAHARASHTRA संघटित गुन्हेगारी कायद्यांतर्गत म्हणजे मकोका अंतर्गत 10 मे रोजी 7 जणांवर मकोका लावला, पण अवघ्या 4च महिन्यात या टोळीतल्या 5 जणांवरचा मकोका रद्द करण्यात आलाय. त्यामुळं संपूर्ण बीडमध्ये, परळी शहरामध्ये आता एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या 5 जणांमध्ये नाव आहे Gotya Gitte, जो या प्रकरणी गेली 2 वर्षांपासून फरार आहे, ज्याच्यावर पुणे, केज, बीड, छत्रपती संभाजीनगर अशा विविध ठिकाणी 16 गुन्हे दाखल आहेत, जो अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. त्या गोट्या गित्तेलाच या मकोकातून वगळण्यात आलंय. तो एकटाच नव्हे तर त्याच्यासोबत आणखी 4 जणांना मकोकातून वगळले गेले. त्यामध्ये जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे आणि विलास गित्ते, म्हणजे 7 जणांपैकी 5 जणांचा मकोका रद्द झाला. अपर पोलीस महासंचालकांकडून या संदर्भात हा सगळा भूमिकेचा भाग घेण्यात आल्याचं समजतंय. शिवाय या टोळीचा जो म्होरक्या आहे रघुनाथ फड आणि जो अजूनही गोट्या गित्ते सोबत फरार आहे ज्याचं नाव आहे धनराज फड, या दोघांवर मात्र मकोका कायम आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाला, सहदेव सातभाई खुनी हल्ल्या प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळाल्यानं अक्षरशः एकच खळबळ माजली आहे. कारण की गोट्या गित्ते सारखा, ज्याला बाळा बांगर सायको किलर म्हणतात आणि आज तर anjalidamaniya यांनी तर त्याला भयानक माणूस म्हटलेला आहे, ज्या माणसावर खंडणी, खून, खुनाचा प्रयत्न, मारामारी असे असंख्य गुन्हे दाखल आहेत, अशा माणसाला मकोकातून वगळण्यात का आलं याचं उत्तर रश्मी शुक्ला पोलीस महासंचालक MAHARASHTRA राज्य यांनी द्यावं असा सवालच अंजली दमानिया यांनी केलाय. इतकंच नव्हे तर या भयानक माणसानं भविष्यात जर पुन्हा अशी काही कृत्य केली तर त्याला जबाबदार कोण याचं देखील उत्तर त्यांनी द्यावं असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. तिकडे बाळा बांगर यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे ती प्रतिक्रिया अशी आहे की गोट्या गित्ते सारखा सायको किलर, अत्यंत क्रूर माणूस, ज्या माणसानं एवढे गुन्हे करून तो आजही पोलिसांना सापडलेला नाहीये, तो फरार आहे, अशा माणसाला जर मकोकातून वगळण्यात येत असेल तर परळी शहर बीडची जनता आम्ही सगळे मिळून या सगळ्या निर्णयाविरुद्ध आवाज उठवणार आहोत असा देखील त्यांनी या ठिकाणी आपल्या भूमिकेचा भाग स्पष्ट केलाय. एकंदरीतच काय, या संपूर्ण प्रकरणामध्ये मकोका प्रकरणातील जे 7 आरोपी होते त्या 5 आरोपींना वगळण्यात आले आणि त्यातलं सगळ्यात महत्वाचं नाव म्हणजे गोट्या गित्ते. या गोट्या गित्तेनं सहदेव सातभाई यांना 18 ऑक्टोबर 2023 ला जी मारहाण झाली त्यात तर त्याचा सहभाग दाखवलाच होता, पण त्यानंतर अवघ्या 3च दिवसात महादेव मुंडे यांची हत्या झाली होती, आपण विसरता कामा नये. त्या दरम्यानच्या काळात स्वप्नील पुजारी, नेहरकर, प्रकाश मुंडे यांना देखील बेदम मारहाण झाली होती. त्यामुळं ही जी सगळी मालिकाच तिथे सुरू झाली होती या मालिकेमध्ये हा गोट्या गित्ते समाविष्ट होता. इतकंच नव्हे तर याच्या आधी 29 जून 2024 म्हणजे या महादेव मुंडे यांच्या प्रकरणानंतर आणि संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पूर्वी जे बापू आंधळे या मरळवाडीच्या सरपंचाचं हत्या प्रकरण घडलं होतं त्या प्रकरणात देखील गोट्या गित्ते असल्याचं या ठिकाणी स्पष्ट झालं होतं. त्यामुळे अशा विविध गुन्ह्यांमध्ये हवा असलेला फरार आरोपी गोट्या गित्ते 2 वर्ष झाली पोलिसांच्या हाती लागत नाहीये, पण त्याच्यावरचा मकोका मात्र इकडे रद्द केला जातो. हे असं कसं घडलं याचं आश्चर्य आता सगळीकडे व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळं मुळातच या रघुनाथ फड टोळीतील गोट्या गित्ते याच्यावर एवढी मेहरबानी काय हा प्रश्न आता विचारला जातोय. मुळात या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर 2024, त्याच्या आधी जर 4 ते 5 महिन्यांपूर्वी पाहिलं तर 29 जून 2024 बापू आंधळे यांची हत्या, त्याच्या आधी जर आपण 1 वर्ष गेलो तर तिथे महादेव मुंडे 21 ऑक्टोबर 2023 यांची हत्या आणि त्याच्या आधी 3 दिवस सहदेव सातभाई यांच्यावर खुनी हल्ला. अंबाजोगाई जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये सहदेव सातभाई यांचं चार्जशीट दाखल झालेलं आहे. या प्रकरणाची सुनावणी तिथे सुरू होईल. पण या प्रकरणातनं गोट्या गित्तेला का वगळण्यात आलं, मकोकामधून का वगळण्यात आलं असा सवाल आता बाळा बांगर, अंजली दमानिया यांच्याकडून व्यक्त होतोय. मुळात गोट्या गित्ते हे नाव काही MAHARASHTRA ला नवीन नाहीये.
सदैव अण्णासोबत, अण्णा आमचं दैवत असं रील व्हायरल झाल्यानंतर हे नाव चर्चेत आलं. नंतर जेव्हा वाल्मिक कराडला 31 डिसेंबर रोजी पुणे येथे केज पोलिसांनी ताब्यात घेऊन जेव्हा त्यांचा ताफा केजला निघाला त्यावेळी त्यांच्या ताफ्यात हा Gotya Gitte होता आणि त्याचे देखील रील व्हिडिओज व्हायरल झाले होते. Gotya Gitte त्या ताफ्यात काय करत होता पोलिसांसोबत याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाहीये. पण मुळातच त्याच्या आधीही Gotya Gitte फरारच होता, कारण बापू आंधळे या प्रकरणात परस्पर विरोधी फिर्याद त्याच्या विरोधात दाखल आहे, जी महादेव गित्ते यांनी दाखल केली होती, जे अजूनही बीडच्या कारागृहात शिक्षा भोगतायत. आता त्यांना दुसऱ्या कारागृहात हलवण्यात आलेलं आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये जो बापू आंधळे या प्रकरणातला एक आरोपी जो फरार आहे 2024 पासून, तोच याच्या आधी एक वर्ष म्हणजे 2023 मध्ये महादेव मुंडे यांच्या हत्येत देखील त्याचं नाव घेतलं जातं आणि त्याच्या आधी सहदेव सातभाई यांच्यावर जो खुनी हल्ला झाला त्यातही त्याचं नाव घेतलं जातं. मग हा Gotya Gitte पोलिसांच्या हाती का लागत नाही? हा Gotya Gitte का फरार आहे? जसं कृष्णा आंधळेचा आहे तसंच गोट्या गित्तेचा आहे. महादेव मुंडे प्रकरणामध्ये जे काही खुलासे बाळा बांगर यांनी पत्रकार परिषद आणि त्यानंतर स्वतःहून 5 जुलैला जबाब देऊन केले, त्यामध्ये त्यांनी तर स्पष्टपणे म्हटलं होतं की याच गोट्या गित्तेनं ज्या दिवशी महादेव मुंडे यांची हत्या केली ती हत्या करताना त्यांच्या मानेच्या एक मांसाचा तुकडा काढला होता आणि तो तुकडा त्यानं एका पिशवीत भरून खिशात ठेवला होता. का तर आपला जो आका आहे त्याला तो तुकडा दाखवून बघा आम्ही त्याला मारला आणि ही दहशत पसरवण्यासाठी त्यावर त्याला काहीतरी आकाकडून गिफ्ट म्हणून गाडी देखील मिळाली होती, अशी देखील चर्चा परळीमध्ये रंगली होती. हाच तो Gotya Gitte Swapnil गलधर आपल्याला आठवत असतील, शिवसेनेचे बीडचे जिल्हा प्रमुख, त्यांनी स्पष्टपणे एक पोस्टच केली होती. त्यामध्ये तर Gotya Gitte जिवंत माणसाचं कसं श्राद्ध घालतो हा व्हिडिओ त्यांनी पोस्ट केला होता. ज्याला कुणाला मारायचे त्याच्या घराच्या आधी त्याची रेकी करतो, मग तिथं जातो आणि तिथं काहीतरी दारूचे ग्लास आणि आणखी काय काय ठेवतो आणि मग सांगून फोन करून धमक्या देऊन त्याला मारतो, असं देखील गोट्या गित्तेबाबत बोललं गेलं आणि ते व्हिडिओमध्ये आपण पाहिलं देखील. इतकंच नव्हे, काही दिवसांपूर्वीच त्या टपरीवर म्हणजे म्हणजे ज्याला आपण म्हणतो रेल्वे रूळ आहे, ज्या त्या ठिकाणी आता तिथं बीडची म्हणजे असं म्हटलं जातं की तो बीडचाच रेल्वे रुळाचा भाग होता म्हणून आता तिथून रेल्वे धावायला सुरुवात झालेली आहे. पण याच रेल्वे रुळावर बसून या गोट्या गित्तेने एक व्हिडिओ केला होता आणि त्यानं वाल्मिक कराड कसं दैवत आहे, गोरगरिबांचं कसं दैवत आहे, त्याला तुम्ही का त्रास देताय आणि माझ्यावर जे गुन्हे दाखल आहेत ते कसे खोटे आहेत. आणि मग त्यांनी बजरंग सोनावणे, नंतर जितेंद्र आव्हाड, anjalidamaniya यांच्यावर अनेक आरोप केले होते. याच गोट्या गित्तेनं जितेंद्र आव्हाड यांच्या मुंबईच्या घराची रेकी केली होती असं मेहबूब शेख यांनी राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसच्या नेत्यांनी देखील एक मध्ये माहिती समोर आणली होती. त्यामुळं अशा गोट्या गित्तेचे वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असताना, हा फरार असताना, गेल्या अनेक गुन्ह्यांमध्ये तो गुन्हेगार असून देखील सापडत नसताना याच्यावरचा Mococa कसा काय रद्द केला गेला या संदर्भात आता सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. मुळातच गोट्या गित्ते याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, केवळ एक दोन नव्हे, वेगवेगळ्या ठिकाणी परळी, केज, पुणे, लातूर, परभणी या ठिकाणी तब्बल 16 गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. ते म्हणतात ना, बाप से बेटा सवाई, पण इथे गुरु से चेला सवाई असं म्हणायची वेळ आली आहे. कारण हा गोट्या गित्ते वाल्मिक कराडचा राईट हँड समजला जातो, कट्टर समर्थक समजला जातो. त्याच्या विरोधात बीड जिल्ह्यासह पुणे, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. हा परळी शहरातल्या नंदा गौळ इथला रहिवासी आहे. त्याचं पूर्ण नाव गोट्या उर्फ ज्ञानोबा उर्फ ज्ञानबा मारुती गित्ते. मुळातच सहदेव सातभाई यांच्यानंतर आणखी 2-3 जणांवर गोट्या गित्ते आणि या फडमधील गँगनं हल्ले केले. इतकंच नव्हे तर या सगळ्या परळीमधल्या गुन्हेगारीला चाप आणण्यासाठी किंवा बीड जिल्ह्यातल्या गुन्हेगारींना चाप आणण्यासाठी, त्यांच्यावर जरब बसवण्यासाठी नवनीत कावत जेव्हा बीडचे जिल्हा प्रमुख बनले त्यावेळी त्यांनी 11 जानेवारी पासून या सगळ्या टोळ्यांवर अक्षरशः Mococa लावण्याचा सपाटा सुरू केला. 11 जानेवारीला वाल्मिक कराड सह जी सुदर्शन घुलेची गँग आहे त्या गँगवर Mococa लागला. 27 जानेवारीला बीडमधील आठवले गँगवर Mococa लागला. 20 मार्चला आष्टीमधील भोसले गँगवर Mococa लागला आणि 10 मेला परळीमधील रघुनाथ फड गँगवर Mococa लागला. याच रघुनाथ फड गँगमध्ये हा गोट्या गित्ते आहे आणि हा गोट्या गित्ते वाल्मिक कराडचा समर्थक आहे. पण आज जर आपण पाहिलं तर अवघ्या 4 महिन्यांमध्ये असं काय घडलं की गोट्या गित्ते आणि त्याचे जे काही आणखी साथीदार आहेत त्यांच्यावरचा मकोकाच रद्द करण्यात आला. त्यामुळं या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आतापर्यंत या गोट्या गित्तेवर कुठे आणि कोणकोणते गुन्हे दाखल आहेत. देहूमधील संत तुकाराम महाराज संस्थानमधील संत तुकाराम महाराजांच्या मंदिरातील चांदीचा मुखवटा 1 मार्च 2008 रोजी चोरीस गेला होता. त्यातला प्रमुख आरोपी गोट्या गित्ते होता. पिंपरी चिंचवडच्या एका प्रकरणामध्ये पिस्तूल विकणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश झाला. यामध्ये 15 पिस्तूल आणि 8 जिवंत काडतुसं सापडली. त्यातही गोट्या गित्ते याच्यावर काळेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता.
त्याच वर्षी बीडच्या केज तालुक्यातील युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात त्याच्यावर हत्या प्रकरणाचा गुन्हा दाखल झाला. परळी शहर आणि ग्रामीण भागात चोरी आणि घरफोडीचे अनेक गुन्हे म्हणजे साधारण 9 गुन्हे गोट्या गित्तेवर दाखल आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये चोरी घरफोडीच्या गुन्ह्यांमध्ये त्याला अटक करण्यात येऊन तुरुंगात देखील त्याची रवानगी झाली होती. तर तुरुंगातून हा गोट्या गित्ते पळून देखील गेला होता. नंतर एकदा त्याला तडीपार देखील करण्यात आलं. लातूर जिल्ह्यात रेणापूर इथं त्याच्यावर चोरी, दरोडा, घरफोडी असे अनेक गुन्हे दाखल आहेत. 2017 मध्ये त्याला झोपडपट्टी दादा विरोधी कायद्याअंतर्गत तडीपार करण्यात आलं होतं. एकंदरीतच काय, त्याच्यावर जे जर हे सगळे गुन्हे पाहिले तर या सगळ्या प्रकरणामध्ये जो खरंच पोलिसांनी पकडून त्याला कोर्टासमोर हजर करायला पाहिजे अशा आरोपींवरचे गुन्हेच आता एकामागून एक जर कमी व्हायला लागले असतील तर मग या आरोपींवर पोलिसांची दहशत कशी राहणार? उलट आम्हाला मकोकातून वगळलं त्यामुळे आम्ही आता मोकाट आहोत असं म्हणून गोट्या गित्ते आणखी काहीतरी उद्योग करू शकतो. याच्यामुळं सर्वसामान्य माणसांमध्ये दहशत पसरू शकते. त्यामुळं अंजली दमानिया यांनी तर स्पष्टपणे मागणी केलेली आहे की जे काही वगळलेलं आहे ते पुन्हा रिन्यू करण्यात यावं आणि गोट्या गित्तेला पुन्हा मकोका अंतर्गत त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. मुळात या सगळ्या प्रकरणामध्ये जर गोट्या गित्ते सारखे जे फरार, खंडणी, दरोडेखोर, हत्या प्रकरणातले आरोपी असे बेभाम होऊन बेछूट होऊन जर मोकाट फिरू लागले आणि अजूनही ते पोलिसांच्या हाती लागले नाहीत तर त्यांच्या हातून निश्चितपणे नक्की काहीतरी भविष्यात वाईट होईल आणि त्याचे परिणाम आणि त्याची जबाबदारी नेमकी कोण घेणार हा प्रश्न आता हा सवाल उपस्थित होतोय. त्यामुळं या गोट्या गित्तेला जरी या मकोकातून वगळण्यात आलं असलं तरी महादेव मुंडे प्रकरणात त्याच्यावर टांगती तलवार आहे, बापू आंधळे प्रकरणात त्याच्यावर टांगती तलवार आहे. मकोका म्हणजे संघटित गुन्हेगारीमध्ये तो कुठे सापडला नाही म्हणून त्याला बाहेर काढलं, मग रघुनाथ फड टोळीतील दोघांवर गुन्हे कायम ठेवलेले आहेत आणि या 7 जणांनी मिळून जर त्या सहदेव सातभाईला मारलं अशी जर फिर्याद नोंद असेल तर मग ती संघटित गुन्हेगारी होत नाही का? आता असेही देखील सवाल उपस्थित केले जात आहेत. त्यामुळं बीड पोलीस असतील, MAHARASHTRA राज्य शासन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस महासंचालक MAHARASHTRA राज्य यांनी सगळ्यांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. कारण गोट्या गित्ते सारख्या नामचीन गुंडावरील जर मकोका रद्द होत असेल तर इतर आरोपींना निश्चितपणे आपल्यावरील देखील गुन्हे रद्द होऊ शकतात, अशी कुठे ना कुठेतरी एक नवीन ऊर्जा निर्माण होऊ शकते आणि त्याचे पडसाद हे पुन्हा सर्वसामान्य जनतेला भोगावे लागू शकतात. इकडे पंकज कुमावत ज्यांनी ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये तपास हाती घेतला. 1.5 महिना लोटलाय, अजूनही काही हाती लागलेलं नाही. पंकज कुमावत यांनी देखील 1.5 महिन्यात एखादी पत्रकार परिषद घेऊन नेमकं हाती काय लागलंय हे सांगितलेलं नाही. बाळा बांगर यांनी स्पष्टपणे पोस्टमार्टम रिपोर्ट पण दाखवला होता. 3-3 सेंटीमीटरच्या खुणा अक्षरशः महादेव मुंडे यांच्या मानेच्या मागे आपण पाहिल्या होत्या. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये तसं प्रत्यक्षात प्रमाण दाखवलं गेलं होतं. एवढ्या डीपमध्ये जखमा होऊन त्यातला तुकडा एक गायब आहे हे देखील त्यामध्ये स्पष्टपणे होतं. तरी देखील जबाबामध्ये बाळा बांगर यांनी Gotya Gitte आणि बाकीची नावं घेतलेली असताना त्यांना अजून का अटक केली जात नाहीये? या गोट्या गित्तेचा तपास का केला जात नाहीये? पंकज कुमावत यांच्यावर खरी जबाबदारी आहे. त्यांनी मध्ये SIT स्थापन केल्यानंतर एक त्या ठिकाणी परिपत्रक देखील काढलं होतं की ज्या कुणाकडे या संदर्भात माहिती असेल त्यांनी ती माहिती आमच्याकडे द्यावी. उलट त्यांनी तर एक आपला स्वतःचा व्हॉट्सअप नंबर देखील त्या ठिकाणी पब्लिक केला होता, 9990782431 या नंबरवर प्रत्येकानं कुणाला जी काही माहिती आहे ती पाठवावी, त्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल आणि त्याला योग्य ते बक्षीस देण्यात येईल. मग या 1.5 महिन्यात नेमकं काय घडलं? केवळ नातेवाईकांच्या चौकशी, महादेव मुंडे आणि त्यांच्या संबंधितांच्या लोकांच्या चौकशी झाल्या, पण ज्ञानेश्वरी मुंडे यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं वाल्मिक कराड जर तोंड खोलत नसेल तर त्याच्या तोंडाला उंदरं बांधा. इकडं महादेव मुंडे प्रकरणामध्ये Gotya Gitte फरारी आहे, त्याला अटक करा. आणखी जे कोण पोलीस याच्या आधी होते, सानप असतील, सपकाळ असतील, त्या सगळ्यांचे CDR काढा. पण त्याचं पुढे काय झालं याची उत्तरं अजूनही मिळालेली नाहीयेत. त्यामुळे एकीकडे ज्या गुन्ह्यात महादेव मुंडे या प्रकरणामध्ये, बापू आंधळे या प्रकरणामध्ये जो आरोपी फरार आहे, 2-2 वर्ष झाले सापडत नाहीये, त्या फरार आरोपीवर जो Mococa लावण्यात आलाय तोही तिसऱ्या गुन्ह्यामध्ये खुनी हल्ल्यातला, तो रद्द करण्यात येतो. आता ही बातमी त्या गोट्या गित्तेपर्यंत कशी पोहोचवावी, कारण की तो तर फरार आहे. याचाच अर्थ त्याच्यापर्यंत ज्याला बातमी पोहोचवायची त्यांनी पोहोचवली असणारच. म्हणजे Gotya Gitte कुठं आहे, काय करतोय, 2 वर्ष काय काय कुठे थांबलेला आहे, याची सगळी उत्तरं त्याला माहीत असलेल्या त्याच्या जवळच्या लोकांना माहिती आहेत, पण पोलीस मात्र त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. ही शोकांतिका आहे. अगदी तसंच त्या कृष्णा आंधळेचं झालंय, बाकी काही नाही. कृष्णा आंधळे सुद्धा फरार आहे, अजून तो सापडलेलाच नाहीये. त्याला शोधायला जी पथकं गेली ती पण बेपत्ता झाली की काय असा प्रश्न पडलाय. बाबांनो, सणसणावळ आहे, दिवाळी आलेली आहे, त्याला शोधायला गेला असेल तर परत घरी या, घरची पण तुमची वाट बघतायत अशी म्हणायची वेळ आली. कृष्णा आंधळे असो, Gotya Gitte असो, या फरार आरोपींना पकडल्याशिवाय बापू आंधळे यांचा खून कोणी केला, महादेव मुंडे यांचा खून कोणी केला, संतोष देशमुख यांना ज्यांनी मारलेला आहे त्यात कृष्णा आंधळेचा हात काय होता, याची उत्तरं कधीच कळणार नाहीत. आणि ही उत्तरं कळून घ्यायची असतील तर पोलिसांनी या आरोपींच्या मुसक्या वळल्या पाहिजेत, पण इथं त्यांना ढील दिली जातीये, हेच तर दुर्दैव आहे. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.